चारही भावंड मायबापापासून पोरके झालेले लेकर भगवंताचं चिंतन करू लागले. चिंतन करता करता निवृत्तीनाथाने चौघालाही नाथपंथाची दीक्षा दिली आणि जन्माला आल्याच्या नंतर कुणाचा तरी उपदेश, जीवनाला गुरु आवश्यक आहे महाराज. गुरु वाचून ज्ञानाची प्राप्ती नाही, ज्ञानाशिवाय जीवात्म्याला गती नाही, भक्ती नाही, सिद्धी नाही. आणि मग सद्गुरु वाचून सापडे ना सोय. तुकोबाराय म्हणतात धरावे ते पाय आधी आधी. या न्यायानं निवृत्तीनाथाची जिम्मेदारी होती, अनुग्रह दिला. दिसा मासा दिसा मासा चारी भावंड समाजात वावरू लागले. समाजात वावरत असताना समाजाचा यांच्याकडे बघण्याचे डोळे फिरले महाराज लोकांचे. संन्याशाची पोरं असा चष्मा लोकांचा झाला. आणि प्रत्येक ठिकाणी मग वावरत असताना बोलते वेळेस अपमान करायचा, खोचक बोलायचं, जाग्या जाग्यावर टीका टिप्पणी करायच्या. एक दिवस दिवशी ज्ञानेश्वर महाराज आंघोळीला गेले. आंघोळ स्नान करणार आता, एवढ्यात एका ब्राह्मणाचा आवाज आला, ए संन्याशाच्या कार्ट्या, आमच्या पाण्याला अपवित्र केलं, नदीला अपवित्र केलं. एखाद्या जीवानं एखाद्या गंगेत स्नान करणं म्हणजे गंगा अपवित्र होणं होय काय? त्यावेळेला माऊलीला हात जोडले आणि सांगितलं, म्हणले बुवा माझ्याकडून तुमच्याकडे पाणी येत नाही, तुमच्याकडून माझ्याकडे पाणी येते, त्याच्यामुळं मी जरी इथं उभं राहिलो तरी माझ्या पाण्याचा तुमचा अर्थार्थी काही संबंध येत नाही. वाहतं पाणी असं आहे महाराज. हे बोलणारा पलीकडे उभं राहिले, जिथं ज्यांना बोलायलंय त्याच्यापासून पाणी इकडे आलंय, याचं अपवित्र पाणी त्याच्याकडे जायला झालंय. गंगा अशी वाहिली तरी पाठीमाग माऊलीला बघून हे असं बोला.
त्यावेळेला माऊलीनं सांगितलं, अपवित्रपणाचा संग होण्याचा प्रश्नच नाही. त्यावेळेला तिथून मला संन्याशाचं कार्टा राहून मला तत्वज्ञान उलट शिकितोस काय? बोलणाऱ्या लोकांना काही बोलता येत, यालाच म्हणतात सत्यपोटी. तिथं तिथंच मन सुरुवात झाली महाराज. धर्मपीठातल्या त्या बोर्डाचे हे मेंबर होते ना, आणि हे संन्याशाचे कार्टे. आता ह्या धर्मपीठातल्या बोर्डातले मेंबर यायला असं बोलू लागले, जागोजागी छळ केला महाराज. तिथूनही हाकालं आणि बाजूला जाऊन एका डबक्यामध्ये स्नान माऊलीला करावं लागलं. आणि हे असं बोलू लागल्यामुळे खूप मोठा विषय आहे महाराज. करुणा रसात महाराज मलाच बोलता येईना, कारण बोलण्याची माझी कॅपॅसिटीच नाही, सहनशीलताच नाही. कारण करुणा रसात बोलू लागलो की मलाच रडू येते, म्हणून शक्यतो मी करुणा रसामध्ये जातच नाही बघा, कारण शब्द मला त्या ताबडतोबच मला घाम फुटणार. आणि म्हणून कथा खूप मोठी आहे. करुणा रसात ही कथा वर्णन करायला गेलं तर कथाच करुणा रसातली आहे. इथं प्रत्येक ज्याला ही कथा कळते त्याच्या प्रत्येकाच्या डोळ्याला धारा लागतात. पण तुम्हाला कथा सांगण्याआधीच मला मोठ्यानं हंबरडा फुटते, म्हणून कथेला फाटा मारतो मी. आणि म्हणून खूप मोठा त्यांनी छळ केला, चिखलफेक केली. तसंच अंग घेऊन भिक्षा मागत असताना घरोघरी पाच घरी माधुगिरी मारायची. एका एका हितचिंतकानं, आता मला शब्द लय वंगळ सुचतात पण इथं बसून काही बोलता येणार, तसे प्रमाणाने आता महाराज, प्रमाण लोकांना कळणार. प्रमाण तर खूप विद्रोही संत आता महाराज तुकोबाराय. तुकोबारायचं जर खरं काव्य बाहेर काढलं, खरं काव्य जर बाहेर काढलं तर बसलेले लोक येड्यात काढतात वरच्याला, इतके परखड शब्दात तुकोबारायाने बोललेलं अशा लोकांना. पण ती तुकोबारायाची वाणी होती, त्या वाणीत जमलं महाराज, आपल्या वाणीत जमना ते. त्याच्यामुळं माधुगिरी मागत असताना माऊलीला पाच घरी मागायचं माधुगिरी, आणि माझ्यासारख्या एका वक्त्यानंच त्याला असत्विता सत्विता अशी वाटी भरली महाराज मातीनं, वाटीला असं प्लेन केलं आणि हसत हसत माऊलीला म्हणले माधुगिरी घेऊन जा.
माऊलीनं माधुगिरीचं नाव काढल्याबरोबर त्याच्या जवळ गेले. पहिले चार घरी माधुगिरी मागितली होती, याच्या आधी चार घरची माधुगिरी त्याच्यात टाकलेली होती. जमल तसं सगळेच काही विरोध करीत नव्हते महाराज. सत्तेवर जे लोक होते तेच विरोध करीत होते, सामान्य लोक विरोध करीत नसतात. बाबा पाटील, सामान्य लोक विरोध करीत नसतात. सामान्य लोकांचा भाव श्रद्धायुक्तच असतो. साधूबद्दल, भगवंताबद्दल, मंदिराबद्दल, सत्कर्माबद्दल. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य आणि घातली या भय नरका जाणे. महाराज, जे जे सत्य कर्माला साह्य होतात तेच संत असतात. आणि जे जे हे या लोकांना भेडितात की नाही, तू घातली या भय, काही उगच्या उग काम करणार, करू लागणार, काहीच करणार, त्या कामाविषयी काहीच देणं घेणार आहे ना, पण ते काम बिघडायचं मात्र एकाच मिनिटात बोलून मोकळं होता. बारा वर्ष सोयरीक करायची म्हणून हेरून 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 सोयरे आले. अचानक माझ्यासारख्याची गाठ पडली. अमक्याच्या इथं पोरगी देवा म्हणाल्या, कस काय इथं आलत्या, समुद्रात तिकडं नदीत फेकून द्या म्हणला पोरगी तिथं देण्यापेक्षा, आणि गेलं निघून झालं. आता पुढचा माणूस किती दिवस विचार केला असेल पोरगी देण्याबद्दल, यानं किती वेळामध्ये त्याचे शब्द मातीत मिसळले. एका शब्दात महाराज, शब्दाची ताकद खूप मोठी आहे. शब्दाची ताकद मोठी करण्यामागे त्याची वृत्ती कारण आहे आणि वृत्तीला बुद्धी कारण आहे. म्हणून तुकोबाराय म्हणले बुद्धीचा पालट, हा तिथं पालट पालट करावं लागते महाराज.
झाला रे काय
तिलाच असं उघडं उताना करावं लागते बुद्धीला. आमची बुद्धीच अशी होऊन बसली निव्वळ हत्तीच्या कतोड्यावर.
दगड
आणि म्हणून चार घरची महाराज माधुगिरी मागितली होती. पाचव्या घरी जाऊन माधुगिरी नेम होता जेवायचा, पाच घर तरी मागायचे. आणि ह्या पाचव्या माधुगिरी वाल्यानं त्याला बोलिलं आणि घ्या म्हणले माधुगिरी. अशी वाटीभर माती साफ केली भरलेली आणि त्या माधुगिरीत टाकून दिली महाराज. महाराजांना बघितलं, लक्षात आलं, त्यानं माती आपल्या झोळीत टाकली, पण माऊलीनं त्याला आशीर्वाद काय दिला? सृष्टी दानाचं पुण्य तुला लाभलं. याला उदारता म्हणतात. पुढच्यानं माती झोळीत टाकली आणि या देणाऱ्यानं सृष्टीदानाचं पुण्य त्याच्या पदरात टाकलं. असाच वक्ता, असाच संत जे खळांची व्यंकटी सांडो म्हणू शकते. तुकोबाराय म्हणत नव्हते महाराज असं. तुकोबाराय म्हणत होते की तुकोबाराय म्हणले भले तरी देऊ काशेची लंगोटी म्हणले. तुकाराम महाराज विद्रोही संत होते. जगाच्या पाठीवर अठरा संत होऊन गेलेत महाराज आतापर्यंत. एकही तुकाराम महाराज असं का विद्रोही संत नाही. तुकाराम महाराजा महाराजाचा वेद पाचवा वेद आहे तुकाराम गाथा. तुकाराम महाराजाची गाथा बारकाईनं बघा, विद्रोही संत तुकाराम महाराज सिद्ध होतात. इथं कमी जास्त जमच ना महाराज. महाराज म्हणले आम्ही मेनावून मऊ आम्ही पगडल्यावर मेनापेक्षा नरम, पण बिघडल्यावर कठीण वज्र आयशे. किती कडक हा, आमच्या इतकं कडकच कोणी नाही. भले तरी देऊ आम्ही बिघडल्यावर काशेच म्हणजे फेडून देता आम्ही आमची लंगोटी, आणि बिघडल्यावर तेच दांड्यातला येळूचा दांडा झेंड्यातला उलटा करता आणि हातात दोन्ही तयारी पाहिजे महाराज, शस्त्र आणि शास्त्र. म्हणून काय काय वेळेला जिथं शास्त्र संपते की नाही महाराज, तिथं शस्त्र उचलावंच लागते. आणि शस्त्र जर उचललंच नाही, आकण पुढच्याच शास्त्रच ऐकीत बसलं ते महाराज तुम्हाला जिवंत पूर्ण गिळून टाकते आणि ढेकर देऊन मोकळं होते. हे तुकोबारायाची भाषा. आणि म्हणून एक एका कवीला म्हणलंय बघा, तुम्ही इतने नरम भी मत बनो की लोग तुम्हें खा जाए. साधूचं एका अधिकाऱ्याचं वाक्य आहे, तुम इतने नरम भी मत बनो कि तो लोग तुम्हें खा जाए, और इतने गरम भी मत बनो कि लोग तुम्हें छू न सके. जीवन जगत असताना आम्ही इतकं गरमही व्हायचं नाही की लोक आम्हाला हात लावणार नाहीत, कारण पोळाले गेल्या म्हणून लोक दूर जातात. आणि इतकं नरमही व्हायचं नाही की लोक उग बिनदाताचं आपल्याला गिळतील. तर मग समाजात जीवन जगत असताना शास्त्र वापरायचं आधी. जिथं शास्त्र संपले, आपली नीती संपली, आपण नीतीला सोडायचं नाही.
घटनेला सोडायचं नाही. आणि नीती संपली, शास्त्र संपलं की महाराज शस्त्राची गरज पडते. आणि म्हणून आता आजच्या जमान्यामध्ये त्या काळाचं शस्त्र वेगळं होतं, या काळात करता काल परत्वे शस्त्र बदलत गेलं. तुकोबारायांनी आमच्याकडचं शस्त्र म्हणजे आमचे शब्दच होतं म्हणजे, दुसरं काही तलवार बिलवार होती काय मारायला, काही नव्हतं, आमचे शस्त्र होतं म्हणले. आणि मग शब्दच शब्दच इतके घातक आहे की शब्दच शस्त्रापेक्षा मोठी घाव निर्माण करतात, मोठी जखम निर्माण करतात. आणि शब्दच असे आहेत की लोण्याहून नरम होत.
मऊ आहे.
शब्द तेच होत महाराज, सोळा स्वर छत्तीस व्यंजनापेक्षा दुसरा शब्द उजळणीत नाही. शास्त्राने आम्हाला आता हे गुरुजी शिकवायला उजळणीत सोळा स्वर छत्तीस व्यंजन नाही, काही अक्षर काढून टाकले, पण शास्त्राने सोळा स्वर छत्तीस व्यंजन सांगितले. एका बावन्न अक्षराशिवाय तिरपन्नावा अक्षर कोणत्याच उजळणीत नाही. याच बावन्न अक्षरामधल्या अक्षरानं परमात्मा साध्य करता येते आणि याच बावन्न अक्षरामधल्या अक्षरानं नरकाला जाता येते. तुम्हाला नरकाला पाठवणारेही शब्द याच्यातच होते आणि तुम्हाला बसल्या जागी आयता घरी मोक्ष आणून देणारेही शब्द याच्यातच होत.
गोरे पाठ
फक्त बुद्धीचा पालट धरून आम्हाला त्याचं मंतोनी नवनीता
पैसे घे आणा.
याचं मंथन करावं लागते. आणि आमच्या जीवाचं हित करणारे शब्द नेमके कोणते होत त्याच्यातून आम्हाला शोधायचं आहे. आणि म्हणून या शब्दाचं समुद्र मंथन, इथल्या समुद्राचं मंथन देवानं दानवानं केलं होतं, पण या चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, उपनिषद, आगम निगम या सगळ्याचं मंथन करून आम्हाला आमच्या जीवाचं हित करणारे शब्द बाजूला काढायचे आहेत. आणि या चतुश्लोकी भागवतामध्ये याकडेचे त्याकडे महादेवापाशी देव गेलते बघा, शेवटी दोन शब्द उरू लागले, तेहतीस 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 सगळे वाटू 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 दिले आणि शेवटी दोन शब्द उरले, ते महादेवानं आपल्याकडे ठेवून घेतले. ते दोन शब्द होते राम.
राणी
घुसळण केल्यावर हे सगळं घुसळण बाजूला राहते. लोण्याचा उंडा समजा पाव किलो निघाला तर त्या पाव किलोच्या उंड्याहूनच कळते याचं ताक किती निघाला असेल. म्हणजे भांडभर ताक निघालं की उंडा केवढा राहते. हे याचं नाव आहे मंतुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. वाया व्यर्थ कथा हे ताक होत.
मग हे जोपर्यंत आम्ही सांगणार नाही तोपर्यंत आम्हाला मंथनच कळणार नाही. आणि म्हणून मंथन केल्याशिवाय आम्हाला मुक्ती किंवा परमार्थ साध्य होत नाही. खूप मोठा विषय आहे महाराज. आणि माऊलीनं ज्ञानेश्वर महाराजांनी त्या वाटीमध्ये चिखल माती टाकणाऱ्याला पृथ्वी दानाचं पुण्य दिलं. माऊली तसेच घरला आले. मुक्ताई पुढं ते वाढलेली झोळी पुढं केली. राग आला महाराज, दाखविता तर येईना, कारण आलेला राग स्पष्टपणानं लोकाला दाखविण्या इतके खालच्या दर्जाचे त्या लेवलला नव्हते. आणलेली झोळी मुक्ताईपाशी दिली आणि मुक्ताईला सांगितलं. असे बरेच नमुने घडले होते आधी. मुक्ताईला सांगितलं, मुक्ताई समाजाचा मला राग आलाय आणि कसं सहन करावं, काय करावं. चार शब्द मुक्ताईला बोलून दाखविले. आणि त्या झोपडीमध्ये मुक्ताईच्या हातात झोळी दिली. दरवाजे बिरवाजे कुठले आले, झोपाटा होता लावायला, झोपाटा झोपडीला, ते झोपाटा बाजूला केला, मध्ये जाऊन बसले महाराज आणि मधून जाऊन झोपाटा पुन्हा लावून घेतला. आणि त्यावेळेला बाहेर मुक्ताईनं त्या झोळीत पडलेल्या माधुगरीला जे माती पडली होती की नाही ते सगळं जितकं आपल्याला खाता येईल तितकं बाजूला केलं, निसून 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 जमल तितकं अन्न बाजूला केलं, शुद्ध केलं आणि बाजूला ठेवून ज्ञानेश्वराला उपदेश करण्यासाठी ताटी उघडा ज्ञानेश्वरा, त्या ठिकाणी ताटीचे अभंग मुक्ताईने केले. आणि ताटी म्हणजे झोपाटा आपल्या भाषेत. झोपड्याला पहिलं झोपाटे होते की नाही, झोपाट्याला ताटी म्हणतात. आणि माऊलीनं मधून झोपाटा लावून घेतला आणि जगाचा विचार करीत बसले, कसं होईल जगाचं, अशा पद्धतीचा विचार मग्न त्या ठिकाणी राहिले. आणि ज्ञानेश्वर माऊलीची बहीण छोटी लहान असून सांगितलं, बाबा माऊली आता ताटीचे अभंगाचं ज्ञान काय लिहिले त्याच्यात, ताटीच्या अभंगाची कथा आपण उद्याच्या सत्रामध्ये सुंदर अशी बघण्याचा प्रयत्न करू, अथवा एखादी दुसरं चारी चरित्र तुमच्या हिशोबाने मला सुचवा, ती चरित्र बघू, काही अडचण नाही. मला जमल त्या पद्धतीने मी तुम्हाला समोर ठेवण्याचा प्रयत्न करू. आणि त्यावेळेला मुक्ताईनं ताटीचे अभंग महाराज वर्णन केले. ताटीचे अभंगाचं ज्ञान तर काय सांगावं महाराज, ते तत्वज्ञान विशेष म्हणजे मोठ्या भावाला मोठ्या भावाला सहा वर्षाची बहीण समजून सांगते. ते ज्ञान म्हणजेच ताटीचे अभंग. खूप मोठा विषय आहे, उद्याच्या सत्रात आपण बघू. आजची ही सुंदर अशी सेवा आमच्या मनाला सुंदर, पण तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मार्क देणार, हा पेपर देण्याचं काम आमचं आहे. भगवंताची सेवा, इथं जमलेल्या माता पित्याची सेवा, तुमच्या कृपा आशीर्वादानं, पंढरीनाथ बाबाच्या कृपा आशीर्वादानं, मला काय चिंतन नाही काही नाही. संध्याकाळी कुठलं तरी एखादी पुस्तक असं बघायचं, ग्रंथ बघायचं, कारण एक दोन तासामध्ये काही बघणं होईना. मी काय फार मोठा असा अभ्यासू नाही, त्याच्यामुळं सांगत असताना क्रम कथेचा काही नक्कीच लागालाय की लागणार नाही त्याच्यात मला काही दावा नाही. क्रम एका दिवसामध्ये कुठलीच कथा होत नाही. कथा सांगत असताना कथेचा क्रम जरी लागला नाही तरी तुम्ही समजून घेसाल. आणि कथा पूर्ण तुम्हाला माहीतच आहे, पण दिवस काढावं लागते किंवा तुमचं मनोरंजन करावं लागते असाही आमचा भाव नाही. केवळ भगवंताची सेवा होय, आपल्या तोंडून वेडू वाकडी काहीतरी त्याची सेवा व्हावी म्हणून तुम्ही आम्हाला संधी दिली. आजची ही दुसऱ्या दिवसाची सेवा आ गुरुवर्य आमचे गंभीरपण महाराज माझे गुरु त्यांच्या चरणी अर्पण करतो. या ठिकाणी भगवान पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, हनुमंतरायाच्या चरणी, साधू संतांच्या चरणी, तुम्हा संत तुलसी मायबापाच्या चरणी आणि श्री संत नारायण महाराज यांच्या चरणी झालेली सेवा अर्पण करतो. आणि अशीच उत्तरोत्तर काळात भगवंताची सेवा माझ्या हातून किंवा माझ्या शब्दाने व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या या सेवेला पूर्णविराम देतो. लगेच मी आपल्याला विनंती, आरती लावा.